आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे नाशिक महामार्ग 60 वर कळंब वरपेमळा येथे पुणे नाशिक महामार्गाच्या ठेकेदार लोकांनी भूमिगत गटारी न बनवल्याने मंगळवारी झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसले आहे. त्यामुळे शेतकरी लोकांचे प्रचंड हाल झाले. पशुधन आरोग्य व नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. परंतु NHAI प्रशासन मागणी करून सुद्धा साईड गटारीचे कामे करत नसल्याने सदर वरपेमळा परिसरात पाणी तुंबून त्यास नदीचे स्वरूप आले आहे. महामार्गाच्या ठेकेदार लोकांनी अनेक ठिकाणी सर्व्हिस रोड, गटारी आणि सिग्नल यंत्रणा फक्त कागदोपत्री कामे दाखवून बिले लाटलेली आहेत. जर सर्व्हिस रोड व गटारीची कामे पूर्ण केली नाहीत तर येथील ग्रामस्थांनी रास्ता रोकोचा इशारा दिला आहे. यावेळी कळंब ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दत्ता वरपे, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे व सुचित वरपे यांनी तीव्र शब्दात ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टर यांचा निषेध व्यक्त केला आहे.
दिनकर वरपे. आतापर्यंत हे तीन वेळा माझ्या घरात पाणी गेले. आतापर्यंत NHAIवाल्यांना चार वेळा, तीन ते चार वेळा सांगायचं झाले, तरी पण ते काय पाण्याची सोय लावत नाही. पण आता जर मला यांनी हे पाणी काढून नाही दिलं आज, तर मी पूर्ण आज रात्रभर पूर्ण रस्ता बंद करणार आहे आणि मग पुढं काय होईल ते पाहून घेऊ. पण हे मला पाण्याची आज मला घराकडे जायला पण सुविधा नाही. आता तुम्ही हे बघू शकता, पण मला घराकडे सुद्धा जायला जागा नाही. ती पाण्याची मला सोय करून द्या किंवा मला ब्रिज बांधून द्या माझ्या दरवाजापर्यंत. मी ब्रिजवरनं जातो. हे महामार्गवाल्यांना मी बऱ्याच वेळा सांगितले गटाराचं काम करून द्या, पण त्यांनी अजून अद्याप काही काम केलेलं नाही. त्याचं पाणी हे वारंवार पाऊस झाला की पूर्ण वारंवार सारखं साचत राहतं इथं पाणी आणि मला प्रत्येक पावसात त्रास आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.